धसई कोठारे फाटा येथे दुचाकी अपघात. अपघातात दुचाकीस्वार जखमी झाला आहे. जखमी दुचाकीस्वार धसई येथील रहिवासी, उपचारासाठी रुग्णालयात दाखल करण्यात आले. सकाळच्या सुमारास शहापूर शनवे मार्गावर धसई गावाजवळ कोठारे फाटा येथे एक दुचाकीचा अपघात झाला आहे. मिळालेल्या प्राथमिक माहितीनुसार धसई गावातील जगन्नाथ भोईर हे दुचाकीवरून जात असताना कोठारे फाटा येथे त्यांचा दुचाकीचा अपघात झाला. यामध्ये त्यांच्या पायाला दुखापत झाली असून त्यांना उपचारासाठी शहापूर येथे रुग्णालयात दाखल करण्यात आले. शहापूर शनवे मार्गावर मात्र अपघातांची मालिका ही सुरूच आहे.